जे का रांजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, तोच येऊ साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. असे वारकरी संप्रदायाचे ठिकाण मूळ गहिनीनाथ श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथे गहिनीनाथ गड येथे पुण्यतिथी महोत्सव श्री संत विठ्ठल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी वारकरी संप्रदायाने उपस्थित राहावे हे आग्रहाचं आमंत्रण. रामकृष्ण हरी माऊली.
मस्तपैकी आमच्या परममित्र यांनी सोडलेली भेळ, तुम्ही पण भेळ खायला या. ही अलीकडे घेतली होती, ही चापडगावला घेतली होती. सगळी मिक्स करा ना मस्तपैकी. आणि मित्रांनो, तुम्ही भेळ खातात का नाही? राम राम मंडळी, राम राम मंडळी, मंडळी मंडळी. पाठीमाग बघा, आपलं तर नाही बाबा, हे वाडगावचं तर नाही, इकडं काहीच नाही आपलं. हे बघा पाठीमाग डोंगर, हे पाठीमाग गावाची शेती आहे, एकदम भारी. पाहू शकता एक किती भारी दिसतंय. तर मित्रांनो, जा तुम्हाला नंतर सांगतो आपण. तर भेळ खाऊ आधी, भेळ खाता खाता गप्पा मारू मस्तपैकी. यायला तर पाहिलं तुम्ही, आपले परम मित्र आहेत. तर तुम्हाला आता आपण भेळ आणली, आपल्या आठवडा बाजार होता आपल्या गावाकडून, तर थोडंसं लांब आलेलो होतो आपण. चला तुम्हाला गेल्यावर तर उद्या येणार आहे व्हिडिओ, उद्या येईल, पण आज मी तुम्हाला सांगतो आता भेळ खायला या. पहिलं भेळ खाऊन घेऊ आपण, मस्तपैकी भेळ आणलेली आहे. चला मग आपण भेळ सोडू. काढा महाराज भेळ काढा आपली. अरे अरे अरे, इथं लय कुसाळ आहेत बुवा. मंडळी, कस का सूर्य चाललाय मावळाला, एकदम भारी दिसतंय. पाहू शकता पाठीमाग सूर्य चाललाय. लोकेशन पण भारी झालंय. आता मस्तपैकी आपण भेळ खाऊ आणि भेळ खाता खाता गप्पा मारू. आणि या बा तुम्ही बी भेळ खायला जरूर. चापडगावची भेळ आहे, बाजारची, आणि एक इथं घेतलेली आहे. बघू दोन्ही टेस्ट कसं काय काय आहे. आणि बाकीचं ते नंतर सांगतो तुम्हाला कुठं चाललो काय आपण आलो. आणि आजचा व्हिडिओ आजच पाडणार आहे, लगेच तुम्ही पाहून घ्या. मस्तपैकी भेळ भेळ आणलेली आहे. मस्तपैकी आमच्या परममित्र यांनी सोडलेली भेळ, तुम्ही पण भेळ खायला या. ही अलीकडे घेतली होती, ही चापडगावला घेतली होती. सगळी मिक्स करा ना मस्तपैकी. आणि मित्रांनो, तुम्ही भेळ खातात का नाही नक्की सांगा. आपण तर एकदम भारी भेळ घेतली. आता तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे. पाहू शकता भेळ, कांदा, लिंबू, लिंबू पण आहे बरं का. हे बघा लिंबू खायची का? <laughs> चला महाराज वाट बघत आहेत, मस्तपैकी भेळ खाऊ. तर मंडळी या भेळ खायला, आम्ही भेळ खातो. आणि नेमकं टेस्ट बघू जा.
दोन्ही पण एकदम भारी भेळ इथं. तर आपलं आलो कुठं तुम्हाला सांगतो, म्हणजे अजून आपण ठेप्याला गेलो नाहीत. आपण आलो पाटोदा तालुका, पाटोदा तालुक्यामध्ये आलो. आणि मित्रांनो आपण दरवर्षी जात असतो, हे पण असते तर, पण आज आपण आधीच चाललो, म्हणजे संध्याकाळी दर्शन वगैरे होते, सकाळी थंडी असती, त्याच्यामुळे आपण आधीच चाललो. त्या म्हणजे कुठं चाललो तुम्हाला सांगतो. श्री संत वामनभाऊ महाराज यांची उद्या पुण्यतिथी आणि श्री क्षेत्र गैना गैनीनाथ गड पाटोदा चिंचोली येथं आम्ही चाललेलो होतो. आणि वाटाने आपण भेळ घेतली होती, मस्तपैकी इथं भेळ खाल्ली आणि आपण एक शूट केलं, म्हणजे तुम्हाला सांगितलं बा. आणि बाकीचं गडावरलं जे शूट येणार आहे ते उद्या ह्या टायमाला येणार आहे, कारण आम्ही संध्याकाळी जाणार आहोत. संध्याकाळी जेवढं शूट होणार आहे तेवढं करणार आहे आणि जे दिवसा शूट होणार आहे ते पण त्याच्यात ॲड करणार आहे. आणि कसं काय गड आहे काय आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपण दरवर्षी गडावर जात असतो. आणि तुम्हाला जर पाठीमागचा व्हिडिओ पहा, आपण पाठीमागं ब्लॉग तयार केला होता, मित्रमंडळी होती, पण यंदा मी लवकर आलोय. थोडंसं महाराज म्हणले आपण लवकर जाऊ, हे आधी जात असते, पण आमचे दुसरे मित्र आहेत का थोडंसं काम आलं, कारण कसं आहे शेतीतलं काम.
अठ्ठेचाळीस महोत्सव
अठ्ठेचाळीसवा पुण्यतिथी आपण तुम्ही उद्या बोला, उद्या नाही का सकाळी फ्रेश झालो का सगळं, हा बोला
त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्यात नव्हे तर जगभरात वैराग्याचे महामेरू श्री संत वामनभाऊ महाराजांच्या अठ्ठेचाळीसव्या पुण्यस्मरणानिमित्त महाराष्ट्रातून जगभरातून जो वारकरी संप्रदायाचं ठिकाण आहे, रजनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्ष केला, गोरक्ष वयोला गहिनीपती गहिनी प्रसादे निवृत्ती दातार आणि ज्ञानदेवसार सुजाविले, असं श्री क्षेत्रगडाचे महंत विठ्ठल महाराज श्री यांचे आणि उद्या अठ्ठेचाळीसवा पुण्य महोत्सव उद्या संपन्न होत आहे.
होणार आहे.
तरी सर्व भाविक भक्तांनी आग्रहाचे निमंत्रण आहे की सर्वांनी पुण्यतिथीचा लाभ घ्यावा, ही माझी विनंती. रामकृष्ण हरी, जय हरी माऊली.
मित्रांनो यांनी सांगितलं, ऐकलं तुम्ही, यांनी पूर्णपणे पूर्ण सविस्तर सांगितलंय. कारण कसं आहे, आज हा व्हिडिओ सातला पडणार, मी तुम्हाला लगेच येणार आहे भेटीला. हा तुम्हाला येणार आहे अशा प्रकारे म्हणजे आपण चाललेलो आहे. आणि थोडंसं का अजून महाराज तुम्हाला पूर्ण माहिती देणार थोडीशी. ते म्हणले म्हणजे आपण योग्य ठिकाण सांगू, सगळं पूर्ण माहिती म्हणजे सविस्तर, ते थोडं माहिती सांगा तुम्ही.
महाराष्ट्र राज्यात बीड जिल्हा बीड जिल्ह्यात तालुका पाटोदा इथे श्री क्षेत्र गहिनीनाथ गड चिंचोली नाथ आटगाव पुट्टे परिसर व तालुका पाटोदा जिल्हा बीड या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या अमृत रसाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय हरी रामकृष्ण हरी माऊली.
हे बघा, आपल्या परममित्र रामेश्वरनी एकदम भारी अशी माहिती सांगितली मित्रांनो. आणि आपण जे दाखवणार आहे तुम्हाला उद्या, उद्याचा ब्लॉग येणार आहे सगळं संध्याकाळची ते झालं म्हणजे मंडप वगैरे आणि भरपूर असं सगळे येणार आहे तिथं. म्हणजे आपले आता मंत्री वगैरे कोण येणार आहेत ते मला माहीत नाही, पण बीड जिल्ह्यातले सगळे मंत्री वगैरे आणि मुख्यमंत्री, हा मुख्यमंत्री ते कोणी येणार आहे उद्या?
हम्म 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 उद्या मुख्यमंत्री नाही पण महाराष्ट्र राज्याचे
हम्म
कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब आणि पालकमंत्री तथा बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय जयदत्त अण्णाजी क्षीरसागर, माननीय सुरेशजी धस, महसूल आणि मुदत पुनर्वसन मंत्री महाराष्ट्र राज्य,
हम्म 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 एवढे मंत्रिमंडळ येणार आहे. आणि अजून बाकीचे आता मुख्यमंत्री पंकजाताई मुंडे,
महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्याच्या बैला महिला आणि बाल कल्याण विकास मंत्री माननीय पंकजाताई मुंडे ह्या पण गडावर येणार आहेत.
पंकजाताई मुंडे आणि भरपूर असं अजून येणार आहेत. आणि तसं तुम्हाला तर दाखवणारच आहे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो चला, आपली भेळ तर चालू आहे, अजून भेळ संपली नाही. भेळ खाता खाता तुम्हाला सांगितलं आणि भेळ खायला बोलवत येत.
या माऊली भेळ खायला, माऊली भेळ खायला.
आणि असंच आता आपण जाणार आहेत. आता गड काय थोडा राहिला, आता दहा एक किलोमीटर राहिलाय. आपण गडावर जाणार, मस्तपैकी दर्शन वगैरे घेणार. तुम्हाला तसं रात्रीचं दाखवीन मी, लाईव्ह घेईन, नाहीतर आपलं शूट करून तुम्हाला दाखवून. चला मग घेतोच भेळ खाऊन, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. आणि कमेंटमध्ये सांगा कुठून येत काय आहे. आणि जास्त आपले पाटोदा आणि बीडमधले मंत्रिमंडळ मित्रमंडळ असणारे, आणि ते शेअर करा, लाईक करा. आणि तुम्ही जर आले असले तर नक्की भेटू आपण. चला भेटून. चला अजून आपले मित्र बोलणार आहेत, त्यांना उत्सुकता लागली अजून बोलण्याची, आपण त्यांचं बोलणं ऐकू. मित्रांनो आपली काय आता भेळ संपत नाही, भेळ तर खाऊन घेतो आणि नक्की भेटू आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तर भेटू नंतर असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.